माझ्या निमंत्रणाला मान देऊन आलात. तर विधिमंडळाचं अधिवेशन नागपूरला झालं आणि त्यामध्ये जे मुद्दे घेतले खास करून त्याची आपल्याला प्रेस रिलीज दिलेला आहे. तर एक म्हणजे विधान परिषदेला 100 वर्ष पूर्ण झाली, त्यानिमित्ताने विधेयकं आणि ठराव आणि धोरणं कोणती कोणती 100 वर्षामध्ये मंजूर झाली त्याबद्दलची चर्चा आणि त्यांचा इतिहास याच्यावरती एक जवळजवळ 700 पानी ग्रंथ तीन पत्रकार मुंबईमधले त्यांच्या मदतीने गेले एक वर्षभर आमचं काम चालू होतं आणि त्या ग्रंथाचं प्रकाशन झालं. त्या ग्रंथाचं नाव आहे विधान परिषद शतक महोत्सवच्या निमित्ताने विधान परिषदेतील विधेयके, धोरणे आणि वेगवेगळे ठराव. आणि त्याला नितीन गडकरी हे सन्माननीय मंत्री महोदय, तसंच देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील हे सगळेजण उपस्थित होते. आणि त्या ग्रंथासाठी मी सातत्याने एक 1.5 वर्ष पाठपुरावा करत होते. त्याखेरीज मथुरा या महिलेवरती, आता त्यांचं वय बरंच आहे, म्हणजे 1972 साली त्यांच्यावरती भडसा देसाईगंज पोलीस स्टेशनमध्ये बलात्कार झाला होता आणि तो बलात्कार 2 पोलीस नी केला होता. नंतर केस सत्र न्यायालयामध्ये तिचं चारित्र्य चांगलं नाही असं पोलिसांच्या बाजूनी भूमिका समोर आली आणि ते निर्दोष सुटले पोलीस डिपार्टमेंट. नंतर हायकोर्टामध्ये दोषी ठरले आणि परत सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यावर सर्वोच्च न्यायालयाने त्या पोलिसांची निर्दोष मुक्तता केली. तर या खटल्याचा उल्लेख अलीकडेच आपले आदरणीय मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांनी केला होता आणि त्यांनी सांगितलं की ज्या मथुरेमुळे कस्टोडियल जस्टिस टू विमेन हा कायदा बदलला, जेणेकरून पोलीस कस्टडीमधल्या किंवा तुरुंगातल्या महिलेला च्या बरोबर संबंध एखाद्या तुरुंग अधिकाऱ्यांनी किंवा पोलिसांनी ठेवले तर ती तिच्या मर्जीने संबंध ठेवले होते असं न म्हणता तो कस्टोडियल जस्टिस म्हणजे ती सरकारी अधिकाऱ्यांनी केलेला बलात्कार आहे असं मानलं जाईल आणि तो तसं सिद्ध करण्याची जबाबदारी की त्यांनी तो केला नाही ही त्या अधिकाऱ्यावर असेल, हा कायदा बदलला गेला. अशा महिलेला मात्र न्यायव्यवस्थेकडून न्याय मिळाला नाही अशी खंत भूषण गवई यांनी व्यक्त केली होती. त्या पार्श्वभूमीवरती टाइम्स ऑफ इंडियानी त्याबद्दलचं एक वार्तांकन चांगलं प्रसिद्ध केलं होतं. मी अधिवेशनातून एक दिवस काढून मुद्दामून चंद्रपूरमधल्या नवरगाव या गावाला भेट दिली आणि तिथे तिची भेट घेतली.
सरकारने तिला घर, रोजगार तसंच मुलांना काही काम देऊ केलेलं आहे, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्याच्यासाठी म्हणून आम्ही ग्रामसेवकाला नोडल ऑफिसर म्हणून या सगळ्या पुनर्वसनाचं नेमलं आणि मथुरेशी पण भेट घेतली, तिला दिलासा दिला. तिला जो काही त्रास आहे, पॅरालिसिस झालेला आहे, त्याच्याबद्दलसुद्धा तिला मदतीसाठी माननीय शिंदेसाहेब उपचारांसाठी पण लक्ष घालतायत आणि तो एक अतिशय महिला चळवळीच्या दृष्टीने ऐतिहासिक टप्पा ठरला. त्याखेरीज पॅनिक बटन ST आणि ओला, उबर यासारख्या टॅक्सी यांच्यामध्ये तयार करण्यात आलेलं आहे की एखाद्या प्रवाशाला किंवा महिलेला धोकादायक वाटलं तर तिथे बटन दाबू शकते आणि ते बटन एका विवेकशील ठिकाणी पोलीसमध्ये आलं निरोप तर ताबडतोब त्या टॅक्सीमधल्या महिलेची सोडवणूक करता येईल. तर ती बैठक पण फार यशस्वी झाली आणि लवकरात लवकर त्याच्यासाठी म्हणून पोलिसांच्या 112 नंबरशी त्याला कनेक्टिव्हिटी होणार आहे आणि ते पॅनिक बटन कार्यरत होण्यासाठी देखील काय प्रकारनी तंत्रज्ञानाचा उपयोग करता येईल त्यासाठी सुद्धा परिवहन विभागाचे मुख्य सचिव श्री भीमनवार यांनी लक्ष घातलं होतं. ते मीटिंगला आले होते आणि स्वतः प्रताप सरनाईक यांनी मला सांगितलेलं आहे की या पॅनिक बटनला चालना देण्यासाठी म्हणून आमचा जोरदार प्रयत्न चाललेला आहे. सभागृहामध्ये काही आम्ही निर्देश दिले, त्याच्यामध्ये एक विधेयक आणलं होतं सरकारने, त्या महिला बालविकास विभागाने, आणि त्याच्यात म्हटलेलं होतं की महारोगी जे आहेत त्यांना भिक्षेकरी म्हणून, भिकारी म्हणून संबोधणं याला बंदी असणार आहे, पण त्याच्यात मनोरुग्णांचा उल्लेख मात्र वेडे असा केलेला होता. तर ते शब्द आपण आता बदललेले आहेत सगळ्या कायद्यानुसार, तर त्याच्याबद्दल मी बैठक घेतल्यावरती ती सुधारणा त्याच्यामध्ये तर करण्यात आली, जेणेकरून मनोरुग्ण किंवा दिव्यांग असे शब्द वापरले पाहिजेत याच्या सूचनांची प्रत्यक्षातली अंमलबजावणी झाली. महिला आयोगाचा कार्यक्रमाला मी स्वतः सक्षमा म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर सुयोगला पत्रकारांची व्यवस्था असते, तिथे पत्रकार नसणारे काही लोक आलेले आहेत आणि त्याच्यामुळे नावांची यादी घेत असताना पत्रकारांवरच अन्याय झाला आहे असं माझ्या निदर्शनाला आणून दिल्यावर आम्ही ताबडतोब ते DGIPRचं आधीचं परिपत्रक रद्द करायला लावलं आणि जे वर्षानुवर्ष विधिमंडळाचं शब्द वार्तांकन करतायत त्याच पत्रकारांना सुयोगमध्ये राहायची व्यवस्था असावी अशा प्रकारे सुद्धा आम्ही लक्ष वेधलं, त्यांच्या सोयीसुविधांच्यासाठी म्हणून लक्ष दिलं. त्याचबरोबर पुण्यामध्ये एक आंदोलन चाललेलं होतं 40 दिवस काही दिवसापासून आणि त्यामध्ये पुणे स्टेशनच्या समोर जी जागा सार्वजनिक MSRDCची आहे ती जागा एका कॅन्सरच्या हॉस्पिटलला मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असं सरकारकडून परिपत्रक आलेलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये मी जेव्हा बैठक घेतली तेव्हा लक्षात आलं की MSRDCने तो भूखंड एका खाजगी व्हेंचरला दिला होता. मग माननीय शिंदेसाहेबांनी मध्यस्थी करून तो व्हेंचरला दिलेला भूखंड रद्द करण्याचे निर्देश दिले MSRDCला. MSRDCला सांगितलं की त्याचे जे काय त्याच्याकडून पैसे घेतले होते तर त्याला स्टे द्या. स्टे दिल्यावरती तो कोर्टात गेला. तर कोर्टात गेल्याच्या नंतर आता त्याचे पैसे त्याला देऊन टाकावेत आणि हा जो प्लॉट आहे तो बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठीच वापरला जावा अशा प्रकारचे त्यांनी निर्देश दिलेत आणि त्यानुसार कोर्टामध्ये हा भूखंड परत मिळवून त्याचा उपयोग हा जनतेसाठी करणं आणि विशेषतः दलित समाजाच्याकडून ज्या त्यांच्या अपेक्षा आहेत त्यांच्या सजेशन्स ऑब्जेक्शन्स मागवून घ्याव्यात अशा प्रकारची भूमिका नगरविकास विभागाने घेतलेली आहे. आणि नुकतंच महानगरपालिकेने काल मला त्यांचे नोट टिप्पणीसुद्धा पाठवलेली आहे, ती टिप्पणी पण मी तुम्हाला फॉरवर्ड करते. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की हा भूखंड परत घेण्याचा निर्णय झालेला आहे आणि तो निर्णय पूर्वीसुद्धा तिथे ती जागा जी आहे ती शेजारची जागा आंबेडकर स्मारकासाठी होती. तर पृथ्वीराज बीपी यांनी आम्हाला मीटिंगमध्येही सांगितलं की आम्ही ही जागा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी विकास करण्यासाठी देण्यासाठी म्हणून पूर्ण जबाबदारी घ्यायला तयार आहोत, करून देण्यासाठी म्हणून. मग ते कसं असावं स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचं, त्याच्याबद्दल पुणे शहरातल्या नागरिकांनी सूचना द्याव्यात असं मी तिथे आपल्याला विनंती करते. याखेरीज वंदे मातरमचं गीत त्याला 100 वर्ष 150 वर्ष झाली, त्यामुळे त्या दृष्टीने त्याचं गायन झालं सभागृहामध्ये पूर्ण. विधेयकं जी मांडली गेली त्याच्यापैकी 20 विधेयकं मांडली गेली, त्याची लिस्ट तुमच्याकडे वेगळी दिलेली आहे. याखेरीज एक निवेदन प्रतिभा त्यांना प्रत देईल. आपण पाहिलं की आम्हाला सारखा प्रश्न विचारला जात होता की शक्ती कायद्याचं काय झालं आहे. शक्ती कायदा महिलांवरचे अत्याचार रोखण्याच्या दृष्टिकोनातून तो कायदा प्रत्यक्षात का येत नाही आहे? तर भारतीय न्याय संहिता म्हणजे BNSच्या द्वारे ते बरीचशी कलमं त्याची स्वीकारली गेलेली आहेत आणि म्हणून आम्ही तो कायदा करत नाही आहे, शक्ती कायदा, असं माननीय सरकारचे प्रतिनिधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. परंतु 15 डिसेंबरला शेवटच्या दिवशी मी एक तुलनात्मक टिप्पणी दिलेली आहे सरकारला आणि त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहितेत जे आलं नाही पण जे शक्ती कायद्यामध्ये आहे असे काही मुद्दे देऊन वेळ पडल्यास शक्ती कायद्यातल्या उर्वरित मुद्द्यांसाठी एक आपण आपलं विधेयक आणावं राज्य सरकारचं, अशा प्रकारची मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि माननीय फडणवीस साहेब पुण्यात आले होते आणि त्यांनी तेव्हा सांगितलं आणि माननीय शिंदे साहेबांनी सांगितले की आम्ही तसा नवीन कायदा करू राज्यामध्ये की जो शक्ती कायद्यातले मुद्दे BNSमध्ये म्हणजे भारतीय न्यायसंहितेत अंतर्भाव झालेले असल्यामुळे जरी ते घेता येणार नाहीत आपल्याला, कारण ते एका कायद्यात आहेत, पण जे मुद्दे आले नाही आहेत त्याच्यासाठी आपण नवीन कायदा करू जेणेकरून महिलांना न्याय लवकर मिळू शकेल, अशा प्रकारचं मी तिथे कलमं झाली. रोज 3 ते 4 तास हे कमीत कमी काम, सरासरी विचार केला तर 7 ते 8 तास काम होत होतं आणि सरासरी जी आहे ती 88% होती, बऱ्यापैकी उपस्थित होती सभागृहामध्ये आणि या विधेयकांच्या वरती काम झालं. त्यात तुकडाबंदीचं विधेयकसुद्धा तिथे मान्य करण्यात आलं. त्याचबरोबर बाकीची जी विधेयकं आहेत त्यामध्ये जिल्हा परिषदा, महानगरपालिका, लोकायुक्त, नंतर जमीन महसूल संहिता, सार्वजनिक विश्वस्त संस्थांच्याबद्दलचं विधेयक की त्यांचे फाउंडर ट्रस्टीच्याबद्दल नियम काय करता येतील, तर याची प्रती सगळ्या मी सॉफ्ट कॉपीज घेऊन आलेले आहेत. आपण विधेयकांच्यासाठी अधिवेशन असतं असं म्हणतो, परंतु त्या विधेयकांवरच्या बातम्या फार थोड्या छापल्या जातात आणि म्हणून ते विधेयकांच्या पण प्रती मी हार्ड कॉपी आणि सॉफ्ट कॉपी आणलेल्या आहेत. तर तुम्हाला निदान त्यातल्या 1-2 विधेयकांचे प्रत्यक्ष स्वरूप आणि त्याचं वरती झालेली चर्चा जर का प्रसिद्ध करता आली तर लोकांपर्यंत अधिवेशन पोहोचवण्याचा हेतू साध्य झाला असं म्हणता येऊ शकेल. विशेषतः तुकडेबंदीचं विधेयक जे आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलं तर ग्रामीण लोकांना, शेतकऱ्यांना फायदा होईल.
ताई, तुम्ही
शक्ती कायद्यासंदर्भामध्ये खूप वर्ष झाली तर अजूनही स्पष्ट नाही होत की कुठले कायदे वगळायचे किंवा ॲड करायचे.
स्पष्ट झाले ना, मी केलं ना.
आता ते कधी होते काय आहे?
नाही, आता BNS मधला BNS ताब्या याच्यात कधी आलं प्रत्यक्षामध्ये, तर BNS आलं जुलै 25मध्ये, म्हणजे गेल्या वर्षी भारतीय न्यायसंहिता जी लागू झाली. त्याच्यानंतर शक्ती कायदा तोपर्यंत प्रलंबितच राहिला, कारण भारतीय न्यायसंहिता प्रत्यक्षात येत होती. आता केंद्र सरकारने स्पष्ट केलं की भारतीय न्यायसंहितेत आम्ही एवढे मुद्दे घेतलेले आहेत, ते त्यांच्याकडून आत्ता काही 2 महिन्यापूर्वी आलेले आहे. तर पुढच्या 6 महिन्यामध्ये दुसरा कायदा मिळायला गती मिळू शकेल आणि तो त्याच्यावर चर्चा योग्य प्रकारने होऊन माझा अंदाज असा आहे की एक वर्षभरामध्ये कायदा लागू होऊ शकतो. अर्थात त्यालाही केंद्र सरकारची परवानगी लागेल, कारण तो स्टेट ॲक्ट असणार आहे. पण भारतीय न्यायसंहितेतले डुप्लिकेशन म्हणजे द्विरुक्ती नसल्यामुळे हा कायदा लवकर मान्य होईल असं मला वाटतं.
आंबेडकरच्या जागेचं बोललात, पण तो ठराव महानगरपालिकेनेच पहिला केला होता की स्थानिक बिल्डरच्या घशात जाईल असा ठराव केला होता. नंतर त्यांनी परत ठराव चेंज केला. मग त्याच्यावर अधिकाऱ्यांची चूक नाही का याच्यामध्ये? अधिकाऱ्यांवरती कोणती कारवाई होणार का?
तो महानगरपालिकेकडे दिला गेला होता, पण त्याच्यावरती पुढे महानगरपालिकेने जी नगरविकास अधिकाऱ्यांकडून जी पुढची प्रक्रिया करायला हवी होती ती काहीच झाली नाही. म्हणजे महानगरपालिकेकडे गेल्यावरती नाही असं आहे, महानगरपालिका स्वतः स्वायत्त असते.
नंतर माघार घेण्यात आला तो.
महानगरपालिकेने स्वतः निर्णय घेतला असता तर गोष्ट वेगळी होती. पण महानगरपालिकेतले आयुक्त पूर्वीचे महापौर स्वतः त्यांचीही जबाबदारी होती की आपल्याकडे एक भूखंड बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा येतोय तर त्याच्यात आपण काय करायचं. तर महापौरांनी सुद्धा काहीच केलं नाही त्याच्याबद्दल. म्हणजे मला दोष नाही द्यायचा कोणाला, तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून बोलते.
त्यावेळेस ते तात्कालीन महापौर आत्ता मंत्री आहेत ना, त्यावेळेस जो ठराव झाला त्याच वेळेस मुरलीधर मोहोळ त्यावेळेस महापौर, त्यांच्या काळात तो ठराव झालेला आहे.
ते मुळामध्ये मला तर असं आहे, मी या सध्या सगळे जे पेपर्स पाहिले तर एक दिसतंय की त्याच्याबद्दल पुढे तो 17मध्ये एक लक्षात घेऊया आपण की 2017मध्ये DP झाला मान्य, तोपर्यंत प्रत्येक भूखंडावरती वेगवेगळीच आरक्षणाचा विषय चालले होते. तो DP होऊन नंतर परत तो रद्द झाला ना DP, आणि आरक्षण आहे तसं राहिले, त्याच्यावर काही परिणाम झालेला नाही आहे. परत 19-20 नंतर कोविडचा काळ होता, तर काही गोष्टांनी दिरंगाई झाली असेल काही बाबतीमध्ये, त्यांची ती दिरंगाई चुकीचीच आहे, तिचं काही समर्थन करण्याचा प्रश्नच नाही आहे. परंतु आता यांनी आंदोलन केलं, आंदोलन केल्यावरती शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत, त्यामुळे तातडीने एवढे सगळे निर्णय होऊ शकले पुढच्या काळामध्ये. आणि आमचं लक्ष गेलं त्या प्रश्नाकडे, हे पण आहे, ती मुलं सगळे कार्यकर्ते आपले संवाद आहे त्यांच्याशी, त्याच्यामुळे हे पुढे शक्य झालं. पण काही कारणामुळे त्याचं निवेदन आधीसुद्धा माझ्याकडे तर आलं नव्हतं, आत्ता या आंदोलनाच्या आधी काही दिवस निवेदन आलेलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं त्याच्या
तुम्ही बैठक घेऊन पण आता जवळपास 2 महिने होतात, याच्या संदर्भात बैठक घेतली होती तुम्ही आंबेडकर.
मीच बैठक घेतली.
हां, मग अजून पण काही पुढे हालचाल?
हो, मीच बैठक घेतली. नाही, आता झाला ना निर्णय. आता निर्णय झाला की MSRDCने ती जागा स्वतःकडे घ्यायची आणि ही जागा नगर विकास विभागाने बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला वापरण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तसं कोर्टामध्ये प्रकरण असल्यामुळे कोर्टात तसं सांगितलं जाईल आणि कोर्टामध्ये त्या माणसाकडून ते रद्द करून कागदपत्र ती जागा मिळेल. अजून आता काय होणार याच्यापुढे? कोर्टाला आता आपण कोर्ट असतानाच प्रलंबित केसेस असताना कोर्टाचे निर्णय बदलू शकत नाही, पण कोर्टामध्ये फक्त स्टे आहे त्यांचा, त्याच्यामुळे ते जागेचा निर्णय झालेला आहे. आता झालं नाही असं म्हणताना नाही, जे 20 वर्ष झालं नाही ते 2 महिन्यात झालं, त्याबद्दल कोणीतरी माझी प्रशंसा करेल अशी माझी अपेक्षा होती, पण तुम्ही खूपच कठोर भूमिका दिसते मला तुमची. हां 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 हो, 22 पैकी 1-2 धनविधेयक असतात ना, म्हणजे ती याची धरतो आपण ना याची.
22 झाले ना ते? 22 विधेयक टोटल. हां. ते जेलचं कशामुळे पेंडिंग?